हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी दिनदर्शिकेनुसार सध्या या महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्येचा दिवस आणि श्रावण अगोदरचा दिवस तो असतो आषाढचा दिवस. अमावस्येला पण गटारी, तर गटारी असं नाव का पडलं, आषाढ अमावस्या साजरी करण्याची परंपरा, गटारी अमावस्या याबद्दल बऱ्याच नसेल, पण ती मात्र जवळपास सर्वांनाच माहिती आहे. कारण माहिती बऱ्याच जणांना विचारलं तर सांगता येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गटारी अमावस्या, गटारी म्हणजे नेमकं काय, गटारी अमावस्या साजरी करण्याची परंपरा काय आहे, या वर्षीची वर्ष 2025मधील आषाढ अमावस्या अर्थात गटारी अमावस्या नेमकी केव्हा आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आषाढ अमावस्येचा दिवस म्हणजे श्रावण सुरू होण्याआधीचा आणि सर्वांच्या लक्षात असणारा हा तो दिवस असतो. यालाच आपण गटारी अमावस्या म्हणतो. या अमावस्येला दर्श अमावस्या किंवा आषाढ अमावस्या असं देखील म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे मज्जा मस्ती करण्याचा दिवस. मांसाहार करायचा, मद्यपान करायचं असंच बऱ्याच जणांना गटारी अमावस्येबद्दल माहिती आहे. पण गटारी अमावस्या आणि गटार यांचा तर खरं तर काहीही संबंध नसतो, हेच आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल. गटारी अमावस्येचं खरं नाव गतहारी अमावस्या असं आहे. तर या वर्षीची म्हणजे वर्ष 2025मधील गटारी अमावस्या अर्थात दर्श अमावस्या अर्थात आषाढ अमावस्या 24 जुलै 2025 रोजी आलेली आहे. गुरुवारी 24 जुलै 2025 रोजी आषाढ अमावस्या अर्थात गटारी अमावस्या आहे. या अमावस्येला दिव्यांची अमावस्या, दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी दिव्यांची देखील पूजा केली जाते. आषाढ अमावस्येलाच आपण गटारी अमावस्या म्हणतो. खरं तर गतहारी असा तो शब्द आहे. आषाढ अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतो, गतहारी अमावस्या म्हणतो. ही एक मराठी परंपरा आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या पौर्णिमा हे चक्र सुरूच असतं आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्या पौर्णिमा तिथीला काही ना काहीतरी खास विशेष महत्त्व देखील असतं. तर ही जी गटारी अमावस्या आहे ही आषाढ महिन्यात येते. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस असतो, कारण अमावस्या झाली की त्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे गटारी अमावस्या झाली, आषाढ अमावस्या झाली की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मराठी महिन्यांमधील सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा उपासनेचा महिना मानला जातो. या महिन्यात पूर्णपणे महिनाभर मद्यपान, मांसाहार वर्ज्य असतं. आषाढ अमावस्येच्या दिवशी भरपूर प्रमाणात लोक मांसाहार करतात, मद्यपान करतात. त्यामागची परंपरा अशी आहे की दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिन्यात मांसाहार, मद्यपान टाळले जाते. म्हणूनच या दिवशी मांसाहार करण्याची प्रथा आहे. पूर्वीपासून ही प्रथा सुरू आहे.
कारण श्रावण महिना जो आहे तो श्रावण महिना आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा हा महिना असतो, त्यामुळेच श्रावण महिन्यात मांसाहार केला जात नाही. आणि गटारी अमावस्या ही श्रावणासाठी तयारी करण्याची वेळ असते, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार असते. मुळात गटारी हे जे नाव आहे हे नाव गतहारी या शब्दावरून आलेले आहे, ज्याचा अर्थ गेलेला आहार किंवा श्रावणात न खाल्लेले अन्न असा आपल्या पुराणांमध्ये सापडतो. त्यामुळेच आषाढ महिन्याचा हा जो शेवटचा दिवस असतो आषाढ अमावस्येचा, त्याला गटारी अमावस्या म्हणतात आणि धूमधडाक्यात हा शेवटचा दिवस साजरा केला जातो, कारण त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मांसाहार वर्ज्य केले जाते. काही ठिकाणी या अमावस्येला आडवी अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं, कारण या दिवशी बरेचसे लोक मांसाहार आणि मद्यपान करून रस्त्यावर आडवे आपल्याला झालेले बघायला मिळतात, आडवे झोपलेले बघायला मिळतात. म्हणूनच काही ठिकाणी या अमावस्येला आडवी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. गटारी अमावस्या आणि गटार यांचा काहीही संबंध नाही, हे आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, कारण गटारी हा जो शब्द आहे तो गतहारी या शब्दाचा अपभ्रंश तयार झालेला आहे. गटारी म्हणजे आपल्याकडे जे सांडपाण्याची जी गटार असते त्याचा आणि या गटारी अमावस्येचा काहीही संबंध नाही. गटारी अमावस्या साजरी करण्याची देखील पद्धती आहेत. बरेच लोक कुटुंबासोबतही गटारी अमावस्या साजरी करतात, कोणी मित्रपरिवारासोबत करतं. लोक कुटुंबासोबत, मित्रांसोबत एकत्र येतात आणि मांसाहाराचं जेवण करतात, मद्यपान करतात. अशा प्रकारे ही गटारी अमावस्या साजरी केली जाते. गटारी अमावस्या म्हणजे आनंद, मौजमजा आणि खाण्यापिण्याची एक पर्वणी असते, कारण आध्यात्मिक महिन्यापूर्वीचा हा एक शेवटचा दिवस असतो. त्यामुळेच लोक या दिवशी मांसाहाराचा आनंद घेतात, मौजमजा करत असतात. ही अमावस्या आध्यात्मिक महिन्याचा म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याच्या आधीचा एक दिवस असतो आणि या दिवशी लोक मांसाहार करून आनंद घेतात आणि त्यानंतर पूर्णपणे महिनाभर जवळपास मांसाहार बंदच असतं. गटारी अमावस्या ही एक महत्त्वाची अमावस्या आहे. असा विश्वास आहे की गटारी अमावस्या पाळून आपले मन आणि शरीर शुद्ध करता येते. आषाढ अमावस्येला म्हणजेच गटारी अमावस्येला पितरांना देखील नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर आपल्याला प्रकाश देणाऱ्या दिव्यांची देखील या दिवशी पूजा केली जाते, कारण या अमावस्येला दीप अमावस्या म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच भागांमध्ये या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांना स्वच्छ धुवून पुसून कोरडे केले जातं, त्यांना व्यवस्थित साफसूफ करून आपल्या घरातील जे दिवे असतात त्या सर्वांना साफ करून या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे गटारी अमावस्येच्या दिवशी, आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते का, ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचं कारण असं आहे, कारण दिवा आपल्याला प्रकाश देतो. दिवा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक असतो, म्हणून या दिवशी त्या दिव्यांच्या प्रती ऋण व्यक्त केले जाते, म्हणूनच या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे दिव्यांची पूजा करून, मांसाहार करून, त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील पूजा या दिवशी करायची असते, कारण पितृदोष मुक्तीसाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथी ही महत्त्वाची असते. त्यामुळे पितरांच्या नावाने दानधर्म करून, पितृतर्पण करून, पिंडदान करून या दिवशी पितरांची पूजा केली जाते. त्यामुळे मांसाहार करून, दीपपूजा करून, पितरांची पूजा करून अशा प्रकारे ही गटारी अमावस्या साजरी करण्याची परंपरा आहे. गटारी अमावस्या ही एक आपली मराठी परंपरा आहे, जी आपण पिढ्यानपिढ्या जपत आलेला आहे. गटारी अमावस्या आषाढ महिन्यातील अमावस्येला आपण दरवर्षी साजरा करतो. या दिवशी आपल्या परंपरेप्रमाणे मांसाहार आणि मद्यपान करण्याची प्रथा देखील आहे, कारण नंतर आपण श्रावण महिना पाळत असतो. श्रावण महिना म्हणजे देवांचे देव महादेव यांच्या आराधनेचा महत्त्वाचा महिना आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुमच्या आता लक्षात आलंच असेल की गटारी अमावस्येला गटारी असं का म्हटलं जातं. खरं तर गतहारी असा तो शब्द आहे, पण आपल्याकडे त्याला गटारी असंच म्हटलं जातं. तर तुमच्याकडे गटारी अमावस्येच्या दिवशी नेमकी कशा प्रकारे गटारी अमावस्या साजरी केली जाते, काय प्रथा परंपरा आहेत, ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. यावर्षीची आषाढ अमावस्या 24 जुलै 2025 रोजी गुरुवारी आहे. या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा देखील करायची असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गटारी म्हणजे नेमकं काय, गटारी अमावस्या म्हणजे नेमकी कोणती अमावस्या असते, ती कशा प्रकारे साजरी केली जाते याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की गटारी की गतहारी असा काय शब्द आहे, गटारी म्हणजे नेमकं काय. त्याचबरोबर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा मग अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.